नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 3 जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगड तालुक्यातील बागिलगे इथं काजू मोहर व्यवस्थापन कार्यशाळा संपन्न. काजू मोहर संरक्षण करण्यासाठी एकात्मिक कीड रोग नियंत्रण पद्धतीचा अवलंब करा. कृषी महाविद्यालय कोल्हापूरचे प्राध्यापक डॉक्टर अभयकुमार बागडे यांनी केलं आवाहन. शिक्षण व्यवस्थेची दारं खुली, मात्र अर्थव्यवस्थेची मध्ये भिंत. अशा व्यवस्थेत सामान्यांची मुलं शिकणार कशी? लोकमतचे संपादक डॉक्टर वसंत भोसले यांनी मांडलं देशासमोरील आव्हानं आणि तरुणाई या विषयावर मत. कर्मवीर विठ्ठलरामजी शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवराज विद्यालयात झाला कार्यक्रम. मुख्यमंत्री सहायता निधीतून दुर्धर आजाराशी लढणाऱ्या रुग्णांना मदत. आजरा आणि गडहिंग्लज परिसरातील 4 रुग्णांना मिळाला लाखोंचा निधी. शिवसेना शिंदे गट जिल्हा उपाध्यक्ष अनिरुद्ध रेडेकर यांची माहिती. चंदगड तालुक्यातील ओलम शुगर विना कपात एक रकमी प्रति टन 3144 रुपये दर देणार. गडहिंग्लज उपविभागात उच्चांकी दर देणारा एकमेव साखर कारखाना. अवघ्या 60 दिवसात 2,81,600 मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण. हलकर्णीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना अभिवादन. शाळा महाविद्यालयात झालं प्रतिमापूजन आणि व्याख्यानांचे कार्यक्रम. विद्यालयीन खेळातूनच नॅशनल खेळाडू घडतात. इंटरनॅशनल रग्बी खेळाडू आणि महाराष्ट्र टीम प्रशिक्षिका नीलम पाटील यांचं प्रतिपादन. बळीराजा करिअर अकॅडमी आणि ज्युनियर कॉलेजमध्ये क्रीडा महोत्सवाला झाला प्रारंभ.